असा चहा पिणाऱ्यांना हे 6 रोग कधीच होत नसतात. आजपासून रोज प्या हा आरोग्यदायी चहा. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ब्लॅक टी पिण्याचे आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात. तर तुम्ही कोरा चहा, काळा चहा पित असाल तर सर्वप्रथम तुमचे अभिनंदन, तुम्ही अगदी योग्य चहा पित आहात. जे लोक दूध घालून चहा पितात त्यांनी ही माहिती पूर्ण वाचल्यावर आमची खात्री आहे की अगदी आजपासूनच तुम्ही कोरा चहा घेण्यास सुरुवात कराल. आयुर्वेदाने काळा चहा पिण्याचे अनेक फायदे सांगितलेले आहेत. काळा चहा खरं तर अमृतासमान असतो. जे लोक नियमितपणे काळा चहा पितात त्यांना सर्वप्रथम मोठा फायदा असा होतो की त्यांचा मेंदू कार्यरत शार्प राहतो. कोरा चहा प्यायल्याने आपल्या मेंदूला चांगल्या प्रकारे रक्तपुरवठा होतो. रक्तपुरवठा वाढल्याने मेंदूच्या पेशी स्वस्थ राहतात आणि त्यामुळे आपल्या स्मरणशक्तीमध्ये वाढ होते. जर तुम्हाला बौद्धिक काम खूप मोठ्या प्रमाणावर असेल, तुमचा मेंदू थकून जात असेल तर अशा वेळी त्या व्यक्तींनी आवर्जून नियमितपणे कोरा चहा नक्की प्यावा. ज्यांना लहान सहान गोष्टीवरून ताणतणाव घेण्याचा स्वभाव आहे किंवा छोट्या छोट्या गोष्टीवरून तणाव येतो अशा लोकांनी स्ट्रेस दूर करण्यासाठी कोरा चहाचा नियमितपणे सेवन करावे. तुमचे ताणतणाव कमी करण्याचं काम हा काळा चहा करेल. आजकाल कॅन्सरचे वाढते प्रमाण बघता गोष्टी खूप अवघड झाल्या आहेत असे वाटते. कॅन्सर कोणालाही होऊ शकतो. कॅन्सरपासून आपल्याला बचाव करायचा असल्यास आपल्याला आपल्या आहारामध्ये काही बदल करावे लागतात. त्यापैकी एक महत्त्वाचा बदल म्हणजे काळा चहा. नियमितपणे कोऱ्या चहाचे सेवन करणाऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या कॅन्सरचा धोका तुलनेने कमी असतो. तोंडाचा कर्करोग, स्तन कर्करोग, गर्भाशयाचा कर्करोग, फुफ्फुसांना होणारा कॅन्सर इत्यादी अनेक प्रकारच्या कर्करोगांपासून आपला बचाव होऊ शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला स्वस्थ हृदय हवं असेल, तुमच्या शरीरातील रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढले असेल तर आपण आजपासूनच कोरा चहा घ्यायला सुरुवात करा. कोऱ्या चहामध्ये फ्लेव्होनॉइडचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. यामुळे आपल्या रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होते. परिणामी रक्त गोठण्याची प्रोसेस मंदावते आणि आपल्या धमन्या निरोगी राहतात. या प्रकारे आपले हृदय निरोगी राहून हृदयविकाराचा झटका, हृदयासंबंधी कोणताही रोग होत नाही. त्यानंतर पुढील फायदा, जर आपल्याला गॅस, ॲसिडिटी, पचनासंबंधी तक्रारी असतील तर तुम्ही नियमित काळा चहाचे सेवन करा. पोटदुखी असल्यास हा कोरा चहा थोडा जास्त वेळ उकळा आणि मग घ्या. असं केल्याने पोटदुखी थांबते. त्वचा संबंधित असलेल्या तक्रारींवर ही काळा चहा वरदान आहे.
चेहऱ्यावर सुरकुत्या पडणे यावर नियमित काळा चहा सेवन करा. सोबतच योगा आणि प्राणायामची जोड द्या, सुरकुत्या गायब होतील. काळ्या चहामध्ये अँटीऑक्सिडंटचे प्रमाण खूप जास्त असते, ज्याचा फायदा त्वचेचा कर्करोगापासून लांब राहण्यासाठी होतो. हल्ली लठ्ठपणाच्या तक्रारी सगळ्यांनाच भेडसावतात. नियमित कोरा चहाचे सेवन केल्याने आपल्या शरीरातील मेटाबॉलिझम, चयापचय रेट वाढतो. परिणामी पचनक्रिया सुधारते. शरीरातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाणही कमी होते. असं केल्याने आपोआपच शरीराचे वजन नियंत्रणात राहते. लठ्ठपणा जाऊन तुम्ही सुडौल व्हाल. सोबत व्यायामाची जोड मात्र हवीच. अशा प्रकारे कोऱ्या चहाचे हे अनेक फायदे आहेत. पण दूध घालून चहा पिण्यापेक्षा तुम्ही आजपासूनच कोरा चहा पिण्यास सुरुवात करा. मित्रांनो, आजची ही माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.